नमस्कार मित्रांनो, बातमीन्यूज यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इंडियन एअरफोर्सच्या Agniveer Vayu non-combatant in intake 02/2025 या जाहिरातीबद्दल माहिती घेणार आहोत. HOSPITALITY & HOUSEKEEPING याच्या पदाच्या 10वी पासवर 30,000 रुपये पगाराच्या नोकरीची सुवर्ण संधी आपल्याला या जाहिरातीच्या माध्यमातून आलेली आहे. जे आहे ते पुढील प्रमाणे. कामाचे स्वरूप आपण पाहू. जॉब प्रोफाईल. या शाखेत व्यक्तीला स्वयंपाक, स्वयंपाकघर व्यवस्थापन, पदार्थांचे सादरीकरण, स्वच्छ आणि सुव्यवस्थित वातावरण राखणे, अन्न व इतर वस्तूंचे सुरक्षित साठवण, भांडी, काटे, चमचे हाताळणे, रेफ्रिजरेशन, टेबल खुर्च्या मांडणे, तसेच अन्न आणि पाण्याची सेवा करणे यासंबंधित सर्व कामे पार पाडावी लागतात. या व्यतिरिक्त हाऊसकीपिंग शाखा. या शाखेत व्यक्तीला मजले, रस्ते, खोल्या, स्नानगृहे, शौचालय स्वच्छ करणे, झाडू तयार करणे, गवत झुडपे छाटणे, जमीन समतल करणे, चर खोदणे, बागेला पाणी देणे, भांडी कपडे धुणे, पाणी भरणे व वाहन नेणे, तसेच कार्यालयीन उपकरणे हाताळणे यासंबंधित सर्व कामे करावी लागतील. आता पात्रता आपण पाहूया. वयोमर्यादा, जन्मतारखा 3 जुलै 2004 ते 3 जानेवारी 2008च्या दरम्यान ज्यांचा जन्म झालेले असे उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतात. फक्त अविवाहित पुरुषच या पदासाठी अर्ज करू शकतात. महिलांना या पदासाठी अर्ज करता येत नाही. उमेदवारांनी 4 वर्षाच्या ठरलेल्या सेवा कालावधीत विवाह न करण्याची हमी द्यावी लागते. पात्रता निकष आपण पाहू. 4 वर्षाच्या कालावधीत विवाह केल्यास संबंधित उमेदवारांना सेवेतून कमी करण्यात येईल. भरतीवेळी उमेदवारांनी वरील अटी मान्य असल्याचे लेखी प्रमाणपत्र द्यावे लागते. शैक्षणिक पात्रता केवळ 10वी बेसवर हा फॉर्म आहे. या व्यतिरिक्त अनिवार्य वैद्यकीय मानके आपण पाहू. उंची, पुरुष उमेदवारासाठी किमान उंची 152 सेंटीमीटर असली पाहिजे. वजन जे आहे उंची आणि वयाच्या प्रमाणात असावं. छाती, पुरुषाची छाती 5 सेंटीमीटर त्याला फुगवता आली पाहिजे. शरीरावरती जे टॅटू आहे त्या संदर्भातील काही माहिती आपण पाहू. स्थायी शरीर टॅटू परवानगी योग्य राहणार नाही, म्हणजे टॅटू नसायला पाहिजे शरीरावरती. मात्र केवळ मनगटाच्या आतील बाजूस, कोपराच्या आतून मनगटापर्यंत, हाताच्या मागील डॉर्सल भागावर, तळ हाताच्या उलट्या बाजूस असलेले टॅटू तसेच पारंपरिक रूढी आणि प्रथानुसार आदिवासी समाजाचे टॅटू विचारात घेतले जाऊ शकतात. स्थायी टॅटू असलेल्या उमेदवारांनी निवड चाचणीच्या दुसऱ्या टप्प्यात टॅटूचे 2 फोटो जवळून व दुरून घेतलेले तसेच टॅटूचा आकार व प्रकाराची सविस्तर माहिती सादर करावी. वेतन आणि भत्ते आपण पाहू. प्रथम वर्षात 30,000 रुपये मासिक पगार या पदासाठी असणार आहे. हातात मिळणार आहे 21,000 रुपये. कॉर्पस फंड उमेदवाराचा जो कटणार आहे तो 9,000 रुपये आणि कॉर्पस फंड सरकार जो जमा करेल तो 9,000. या व्यतिरिक्त द्वितीय वर्षामध्ये ही सॅलरी वाढून 33,000 रुपये मासिक पगार होतो. त्यामध्ये हातात 23,100 रुपये येतात. 9,900 रुपये कॉर्पस फंडमध्ये कटतात, तेवढे सरकार 9,900 रुपये कॉर्पस फंडमध्ये जमा करतं. तृतीय वर्षामध्ये 36,500 रुपये पगार होतो. त्यामध्ये 25,550 रुपये आपल्याला हातात मिळतात. 10,950 रुपये कॉर्पस फंडमध्ये कटतात आणि कॉर्पस फंड सरकारी हिस्सा पुन्हा 10,950 रुपये कॉर्पस फंडमध्ये गव्हर्नमेंट जमा करतं. चौथ्या वर्षामध्ये एकूण 4 वर्षाची ही सर्व्हिस आहे अग्निवीरमध्ये. त्यामध्ये चौथ्या वर्षी 40,000 रुपये पगार होते, त्यात 28,000 रुपये हातात येतात, 12,000 रुपये कॉर्पस फंडमध्ये कटतात आणि तेवढेच अमाऊंट सरकार आपल्या कॉर्पस फंडमध्ये जमा करते. म्हणजे एकूण 4 वर्षाच्या नंतर जे आपल्याला कॉर्पस फंड मिळतो तो एकूण 10,04,000 रुपयापर्यंत मिळत असतो.
त्यानंतर विमा अग्निवीर कौशल्य प्रमाणपत्र, जे आपल्याला याच्यात मिळणारी फॅसिलिटी ती अग्निवीरची या पद्धतीने अग्निवीर वायूंना भारतीय वायुदलात 4 वर्षाच्या सेवा कालावधीत 48 लाखाचे नॉन कॉन्ट्रीब्युटरी जीवन विमा संरक्षण दिले जाते. याच्या व्यतिरिक्त सेवा कालावधीच्या शेवटी अग्निवीर वायूंना त्यांच्या सेवा कालावधीदरम्यान प्राप्त झालेल्या कौशल्य आणि प्रावीण्य पातळीचे तपशीलवार कौशल्य प्रमाणपत्र मिळते. या जे काही जागा निघतात स्टेट लेवलला किंवा नॅशनल लेवलला, जे काही अग्निवीरसाठी ज्या जागा आरक्षित असतात त्या ठिकाणी आपल्याला अर्ज करण्यासाठी या कौशल्य प्रमाणपत्राचा उपयोग होतो. आता अर्ज कसा करावा आपण बघू. https://agnipathvayu.cdac.in या वेबसाईटवर जायचं आहे. असं पोर्टल ओपन होईल. या पोर्टलवरती आपल्याला अग्निवीर वायू नॉन कॉम्बॅटंट या ठिकाणी जायचं आहे. इथे गेल्याच्या नंतर खाली इथे आपल्याला इन्फॉर्मेशन बाउचर अगोदर डाउनलोड करून घ्यायचं आहे. याच्यात संपूर्ण माहिती आपल्याला मिळते, अर्ज कसा करायचा किंवा पात्रता वगैरे संपूर्ण माहिती. याच्या व्यतिरिक्त guidelines of fill up application form, form कसा भरावा याच्याबद्दलच्या गाईडलाईन इथे दिलेली आहे. त्यानंतर अप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करून आपण इथे डाउनलोड करू शकतो अप्लिकेशन फॉर्म आणि जे डेमो व्हिडिओ आहे ते पण आपण इथे पाहू शकतो. आता हा अर्ज डाउनलोड केल्याच्या नंतर तो आपल्याला हाताने भरून ऑफलाईन पाठवायचा आहे, ऑनलाईन अर्ज नाही याच्यामध्ये. आता हे जे पद आहे या पदासाठी परीक्षा फी आपण पाहू, याला कोणतीही परीक्षा फी नाही आहे. पासपोर्ट फोटोचं एक महत्त्व याच्यात आहे. या फॉर्मसाठी अर्ज करताना आपल्याला सर्वात अगोदर एक काळी पाटी घ्यायची, त्या पाटीवरती आपलं खडू घेऊन खडूने नाव लिहायचं आहे. त्याच्याखाली ज्या तारखेला तुम्ही फोटो घेत आहात ती तारीख टाकायची आहे. तुमचं संपूर्ण नाव कॅपिटलमध्ये, खाली तारीख टाकून अशी ही पाटी आपल्या छातीसमोर धरून फोटो घ्यायचा आहे. तो फोटो आपल्याला रंगीत छायाचित्र या अर्जासाठी लागणार आहे. त्यानंतर जे आवश्यक दस्तावेज आहे ते आपण पाहू. 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट आपल्याला लागेल, कॅरेक्टर सर्टिफिकेट आपल्याला यासाठी या अर्जासाठी लागणार आहे, पोलीस व्हेरिफिकेशन पण त्याला म्हणतात, किंवा चरित्र प्रमाणपत्र. आणि जर अनुभव असेल कुठला हॉस्पिटॅलिटी किंवा याचा, तर तुम्हाला त्याचं अनुभव प्रमाणपत्रसुद्धा यासोबत जोडता येतं. त्यानंतर ऑफलाईन अर्ज जो आहे तो 24 फेब्रुवारी 2025च्या अगोदर आपल्याला निश्चित ठिकाणी पोहोचता करता आला पाहिजे. जो अर्ज आहे तो डाउनलोड केल्याच्या नंतर असा दिसेल ॲप्लिकेशन फॉर्म, तर तो कसा भरायचा ते आपण पाहूया. असा अर्ज आहे. ह्या अर्जावरती application form to be filled in capitals. आता हा पूर्ण अर्ज तुम्हाला कॅपिटल म्हणजे मोठ्या ABCDमध्ये भरायचा आहे. इथे जो फोटो आहे मी सांगितल्याप्रमाणे तो होते फोटो इथे आपल्याला अटेस्टेड करायचा आहे, सेल्फ अटेस्टेड करून इथे जोडायचा आहे, म्हणजे तर तो तिथे तुम्हाला चिटकवावा लागत असतो. त्यानंतर इथे रोल नंबर वगैरे जो आहे इथे काही भरायचं नाही, रजिस्ट्रेशन नंबर वगैरे काही लिहायचं नाही. स्ट्रीम अप्लाइड फॉर्ममध्ये तुम्हाला इथे ज्या पदासाठी अर्ज करतात त्या जाहिरातीनुसार त्या पदाचं नाव इथे टाकायचं आहे. नेम ऑफ the applicant, इथे आपल्याला तुमचं जे नाव आहे ते पूर्ण कॅपिटलमध्ये 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटनुसार टाकायचं. इथे आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. फादर्स नेममध्ये इथे वडिलाचं नाव 10वीच्या बोर्डनुसार टाकणार. फादर्स प्रोफेशन, वडिलांचं जे प्रोफेशन असेल व्यवसाय तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर आईचे नाव मदर्स नेमच्या या रकान्यात येईल. त्यानंतर डेट ऑफ बर्थ, डेट ऑफ बर्थमध्ये इथे तुमची जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर 10वीच्या बोर्डनुसार जी जन्मतारीख आहे ते इथे टाकणार. तुमचं वय जे होत असेल आजच्या तारखेला ते इथं तुम्ही इयर्स आणि मंथ्समध्ये टाकणार, म्हणजे वय वर्ष आणि महिन्यामध्ये. नॅशनॅलिटीमध्ये इंडियन, तुमचं जी नॅशनॅलिटी आहे ती. मॅरिटल स्टेटस मॅरिड, अनमॅरिड, तिथे अनमॅरिडच करावं लागणार आहे, कारण अनमॅरिड पुरुषांसाठीच हे फक्त भरती आहे. मॅरिड जर टाकलं तर तुम्ही रिजेक्ट होऊन जाल त्या ठिकाणी. बॉडी टॅटू टाकू नका, जर असेल तर त्या पद्धतीने तुमचे जर आदिवासी वगैरे या पद्धतीचं जर असेल तर तुम्ही टाकू शकता, त्याचे फोटो तुम्हाला लागतील त्या ठिकाणी. ॲड्रेस फॉर करस्पॉन्डन्स, इथे तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे, पूर्ण कॅपिटलमध्ये टाकायचा आहे. ईमेल ID टाकायची, इथे मोबाईल नंबर लिहायचा आहे. त्यानंतर परमनंट ॲड्रेस, तुमचा जो कायमस्वरूपी पत्ता असेल तो इथे टाकणार आहात तुम्ही. त्यानंतर इथे आपल्याला पोलीस स्टेशनची माहिती द्यायची आहे, जे जवळचं पोलीस स्टेशन तुम्हाला असेल ते इथे लिहा, त्याचं नाव. त्यानंतर 10वी 12वी जे काही झालं असेल शिक्षण तुमचं त्याची माहिती इथे भरायची. 10वी बोर्ड जे असेल ते बोर्डचं नाव इथे येईल, सर्टिफिकेट नंबर इथे येईल. 12वीचं जर 12वी झाली असेल तर 12वीचं बोर्ड इथे नाव लिहा आणि त्याचे सर्टिफिकेट नंबर इथे लिहायचं आहे. त्यानंतर language you can read and write, जी भाषा तुम्हाला लिहिता आणि वाचता येते त्या भाषा इथे लिहायच्या आहेत. इंग्लिश, हिंदी, मराठी वगैरे जे असेल त्या इथे लिहिणार. नंतर डिटेल्स ऑफ पास्ट सर्व्हिसेस, जर तुमचा पूर्वीचा काही अनुभव असेल तर तो अनुभव इथे टाकायचा आहे. प्रेझेंट ऑक्युपेशन, जर सध्या तुम्ही कामाला असाल कुठे त्याची माहिती इथे भरायची आहे. त्यानंतर is your father deceased, वडील वगैरे रिटायर्ड किंवा भारतीय सैन्य दलातून जर रिटायर्ड झालेले असेल तर त्याची माहिती इथे द्यायची आपल्याला. एक्सपिरियन्स if any stream, जर तुम्हाला अनुभव असेल तुम्हाला कुठल्या प्रकारचा तो अनुभव इथे टाकणार. त्यानंतर तारीख टाकायची, ज्या तारखेला आपण हा फॉर्म भरत आहोत. इथे तुमची सिग्नेचर करायची आहे. Certificate by applicant, the information given above is true to the best of my knowledge. आता हे आपलं एक सर्टिफिकेट आहे, इथे सिग्नेचर ऑफ अप्लिकंट करायची आहे, म्हणजे तुमची स्वतःची सही, आणि इथे तारीख टाकणार आपण ज्या तारखेला आपण फॉर्म भरत आहोत ती तारीख. त्यानंतर याच्यासोबत जे डॉक्युमेंट आपण जोडणार आहोत ते certificate of date of birth, date of 10वीचं board certificate आपल्याला सोबत जोडायचे, इथे यस करायचे. त्यानंतर अनुभव जर असेल तर अनुभव प्रमाणपत्र जोडायचे, तिथे यस करायचे. त्यानंतर कॅरेक्टर सर्टिफिकेट इथं जोडायचं आहे आपल्याला, 6 महिन्याच्या आतील, 6 महिन्याच्या वरती जर असेल तर ते चालणार नाही. त्यानंतर कन्सेंट सर्टिफिकेट बाय पॅरेंट, तिसऱ्या पेजवर आपण आलो. या ठिकाणी वडील हमीपत्र भरून देतात, इथे वडिलांचं नाव येणार. त्यानंतर इथे विद्यार्थ्याचं नाव येईल, उमेदवाराचं, आणि इथे सिग्नेचर ऑफ अप्लिकंट्स पॅरेंट्स, तर वडिलांची सिग्नेचर आणि इथे तारीख येईल, इथे कॅन्डिडेट सिग्नेचर म्हणजे तुमची स्वतःची सही. जर हे कधी भरायचे, जर 18 वर्षाच्या आत वय असेल उमेदवाराचं तरच हे कन्सेंट फॉर्म लागणार आहे. अदरवाईज 18 वर्षाच्या वरती जर असेल तर मग इथे स्वतः विद्यार्थी उमेदवार हा अर्ज देईल. इथे त्याला उमेदवाराला आपलं नाव लिहायचं आहे, इथे सिग्नेचर करायची आणि डेट टाकायची आहे, तारीख ज्या तारखेला फॉर्म भरणार आहात. त्यानंतर certificate by chief administrative officer, senior administrative officer optional आहे.
त्यानंतर ॲडमिट कार्ड, आता हे पण आपल्याला भरायचं असते, पण इथे स्ट्रीम अप्लाइड फॉर इथे पदाचं नाव टाका, तुमचा फोटो इथे अटेस्टेड करून सेल्फ अटेस्टेड केलेला फोटो इथे चिटकवायचा आहे. सेल्फ अटेस्टेड म्हणजे त्या फोटो चिटकून त्याच्यावरती क्रॉस सिग्नेचर करायची, अर्धी फोटोवर अर्धी खाली. त्यानंतर इथे नाव टाकायचं आहे कॅपिटल लेटरमध्ये, इथे आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, वडिलाचं नाव, आईचं नाव, नंतर तुमचा संपूर्ण पत्ता इथे टाकणार तुम्ही, house number, street, police station, post office, district, state, pin code इथे टाकणार. रजिस्ट्रेशन नंबर वगैरे इथे काही भरायचं नाही. त्यानंतर व्हेन्यू रिटर्न वगैरे ही संपूर्ण माहिती भरून आपल्याला हे ॲडमिट कार्ड पोस्टाने इंडियन एअरफोर्सकडून मिळेल आणि त्यांचा शिक्का वगैरे इथे असेल तर याच ॲडमिट कार्डच्या बेसवर आपल्याला पुढे मग परीक्षेला वगैरे जावं लागत असते. हे आपल्याला भरून पाठवायचं असते आपल्या अर्जासोबत. आता हा जो अर्ज आहे हा पूर्णपणे अशा रीतीनं भरल्यानंतर आपल्याला यायचे एक पाकिट घ्यायचं आहे. पाकिट घेऊन त्या पाकिटामध्ये या प्रकारे जे A4 साईजचं पाकिट असेल म्हणजे डॉक्युमेंट तुमचे त्या ठिकाणी खराब होणार नाही त्या प्रकारचं पाकिट घ्यायचं आहे. याच्यामध्ये हा पूर्ण अर्ज डॉक्युमेंटसोबत जो आहे तो टाकायचा आहे आणि याच्यावरती तुम्हाला जो ॲड्रेस जिथं पाठवायचा आहे तर उजव्या साईडला पाकिटावरती टू म्हणून लिहा, तिथे या ठिकाणी असा ॲड्रेस टाका ज्या ठिकाणी पाठवायचा आपल्याला. तर जे महाराष्ट्रातील सेंटर्स असतील ते तुम्हाला या ठिकाणी मिळतील. आपल्या इन्फॉर्मेशन ब्राउचर जे तुम्ही डाउनलोड कराल त्याच्यावरती आपल्याला ॲड्रेस दिलेले आहेत, त्या ॲड्रेसवरती त्याला पाठवता येतात. आता आपण बघूया ॲड्रेस कोणकोणते. महाराष्ट्रातील काही पत्ते, पुण्याचा जसं की air officer commanding Agniveer Vayu non combatant intake number 02/2025, air force station, Lohegaon, Pune, pin 411032, main gate. आता हे ड्रॉप बॉक्स आहे, हा पोस्टल ॲड्रेस आहे. इथे HOSPITALITY & HOUSEKEEPING दोन्ही पदासाठी तुम्ही अर्ज या पत्त्यावर पाठवू शकता. ठाण्याचा सुद्धा पत्ता या ठिकाणी आहे, इथे पण हाऊस दोन्ही पदासाठी तुम्ही अर्ज पाठवू शकता. त्यानंतर आपण बघूया पुण्यासाठी अजून एक पत्ता दिलेला आहे. या ठिकाणी air officer commanding 9 board air force, Dunkirk line, so Nagar road, Pune. तर इथे सुद्धा Chandannagar gate third air force, चंदननगरच्या ॲड्रेसवर फक्त हाऊसकीपिंगचा फॉर्म जर तुम्ही भरत असला तर हाऊसकीपिंगला पाठवू शकता. त्याच्यानंतर नाशिकचा सुद्धा पत्ता आहे, देवळालीचा सुद्धा पत्ता आहे. तर ज्याला जसं जवळ पडेल तिथे त्या पत्त्यावरती आपला अर्ज पाठवायचा. तर नागपूरला सुद्धा तुम्ही अर्ज या ठिकाणी पाठवू शकता. तर हे जे पत्ते तुम्हाला इन्फॉर्मेशन बाउचर जसं आपण बघितली वेबसाईटहून जी माहिती पुस्तिका डाउनलोड कराल त्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळे पत्ते मिळतील. तिथून पत्ता घ्यायचा आहे, त्या पत्त्यावर आपल्याला हा जो अर्ज आहे तो पोस्टात जाऊन डिस्पॅच करायचा आहे. तर हा अर्ज डिस्पॅच केल्याच्यानंतर तुम्हाला हॉल तिकीट जसं आपण भरून पाठवलेलं आहे ते हॉल तिकीट रिटर्न येईल, आपले ॲडमिट कार्ड सही शिक्क्यासहित, आणि त्याच्यावरती तुमच्या परीक्षेचं स्थळ राहील, ठिकाण राहील, वेळ राहील आणि कोणत्या तारखेला पेपरला जायचं ते सुद्धा सर्व माहिती राहील. तर त्यानंतर लेखी परीक्षा याची होते, त्या लेखी परीक्षेला तुम्ही हजर राहायचं आहे. हजर असताना आधार कार्ड आणि तुमचं जे हॉल तिकीट आहे ते सोबत असलं पाहिजे. तर ही परीक्षा जी असणार आहे त्या परीक्षेबद्दल आपण बघू.
अर्हताप्राप्त उमेदवारांना परीक्षेचे ॲडमिट कार्ड फेज 1च्या परीक्षेसाठी त्यांच्या अर्जावर नमूद केलेल्या पत्त्यावर पाठवले जाईल. उमेदवारांनी ॲडमिट कार्ड व आधार कार्ड परीक्षा केंद्रावर घेऊन जाणे आवश्यक आहे, मी सांगितलं. त्यानंतर आता या लेखी परीक्षाचा अभ्यासक्रम आपण पाहू. सामान्य इंग्लिश, जनरल इंग्लिशचा 10 गुणांचा 10 प्रश्नांचा एक राहील. त्यानंतर सामान्य ज्ञान, जनरल नॉलेज या विषयावरती 10 प्रश्न 10 गुणांसाठी, म्हणजे एकूण 20 गुणांचा 20 मार्कचा हा पेपर असेल. याच्यामध्ये पासआउट झाल्याच्या नंतर शारीरिक फिटनेस चाचणी या PFT घेतल्या जाते आणि PFTचे दोन भाग आहेत, PFT 1 आणि PFT 2. तर PFT 1मध्ये 1.6 किलोमीटर धावणे, रनिंग आपली 1600 मीटरचं एक इव्हेंट होतो, त्यामध्ये 6.5 मिनिटामध्ये आपल्याला 1600 मीटर कव्हर करायचं असते. त्याच्यात पास झाल्याच्या नंतर सेकंड राऊंडला PFT 2साठी आपल्याला बोलवलं जातं आणि या PFT 2मध्ये 3 चाचण्या, 10 पुशअप्स आहेत 1 मिनिटामध्ये. रनिंगनंतर 10 मिनिटाचा ब्रेक झाल्यावर लगेच 10 पुशअप्स घेतल्या जातात. त्यानंतर 10 सिटअप्स आहेत, तर त्या पुशअप नंतर 2 मिनिटाचा ब्रेक दिला जातो. त्यानंतर लगेच 10 सिटअप्स घेतल्या जातात, त्याला पण 1 मिनिटाचा वेळ दिला जातो. त्यानंतर 20 स्क्वॉट्स घेतल्या जातात, तर त्याच्यासाठी सिटअप्स झाल्यानंतर 2 मिनिटाचा ब्रेक देऊन 1 मिनिटामध्ये आपल्याला 20 स्क्वॉट्स करावं लागतात. अशा रीतीने PFT second test घेतल्या जाते आणि या संपूर्ण इव्हेंटमध्ये आपल्याला एका मिनिटामध्ये हे इव्हेंट कंप्लीट करायचे असतात. त्यानंतर फेज 3मध्ये स्ट्रीम सुटेबिलिटी टेस्ट, स्ट्रीम उपयुक्तता चाचणी, त्याच्यामध्ये तुमची जी पात्रता चाचणी स्वरूपाची असेल, लेखी परीक्षा आणि शारीरिक तंदुरुस्ती चाचणी उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांपैकी ठराविक गुणानुक्रमाने निवड झालेल्या उमेदवारांना ही चाचणी दिली जाईल. उमेदवारांनी संबंधित शाखेतील प्रशिक्षण घ्यायला आणि कोणतेही काम करण्यास तयार असणे आवश्यक आहे. तसेच SSTमध्ये पात्र होण्यासाठी किमान 50% एकूण गुण 15 गुण मिळवणे अनिवार्य आहे. शाखेशी संबंधित कोणतेही विशिष्ट काम करण्यास नकार दिल्यास उमेदवाराला SSTमधून अपात्र ठरवले जाईल आणि उमेदवारांच्या कामगिरीचे मूल्यमापन पुढील नमुन्याच्या आधारे केले जाईल. तर आपण ते बघूया. हॉस्पिटॅलिटीसाठी जी टेस्ट होणार आहे SST, तर ती पाहू आपण. स्वयंपाकाशी संबंधित कामामध्ये कौशल्य प्रदर्शित करणे, ज्यामध्ये मांस, भाज्या, मांसांचे तुकडे करणे, स्वयंपाकघरातील उपकरणे हाताळणे, पदार्थ तयार करणे आणि अन्न सादर करणे या प्रकारची टेस्ट होईल. त्यांचा स्वयंपाकघर, भोजनगृहाच्या स्वच्छता आणि आरोग्यविषयक गरजांची माहिती असणे, त्याचे पालन करण्याची प्रवृत्ती दृष्टिकोन ठेवणे, नंतर अन्न, पाणी आणि पेय पदार्थाची सेवा करण्याची क्षमता दर्शवणे, वैयक्तिक स्वच्छता आणि नीटनेटकेपणा राखणे, स्वयंपाकासाठी लागणाऱ्या उपकरणांची मूलभूत माहिती असणे, तसेच स्वयंपाकघरातील आग व सुरक्षितता उपाययोजनांची जाणीव असणे. आता या सगळ्या गोष्टीच्या बाबतीतची जी चाचणी आहे ती त्या ठिकाणी हॉस्पिटॅलिटी चाचणीमध्ये या पदासाठी घेतल्या जाते. त्यानंतर हाऊसकीपिंगसाठी मजली रस्ते झाडण्याची तसेच स्नानगृहे, संडास आणि मूत्रालय स्वच्छ करण्याची क्षमता प्रदर्शित करणे, गवत कापण्याची, बागेला पाणी देण्याची आणि चर खोदण्याची क्षमता दर्शवणे, भांडी धुण्याची क्षमता प्रदर्शित करणे, पुढीलपैकी कोणत्याही एका कामात कौशल्य प्रदर्शित करणे जसे की कपडे धुणे, इस्त्री करणे, योग्य हात आणि डोळ्यांच्या समन्वयासह केस कापणे, केस सज्जा करणे, शॅम्पू करणे, चामड्याच्या वस्तू शिवणे किंवा मोची म्हणून प्रवीणता दर्शवणे, शिवणकाम, कपड्याचे ज्ञान, डिझाईन आणि पॅटर्न इत्यादी कामं जे आहेत हाऊसकीपिंगचे याची टेस्ट त्या ठिकाणी घेतल्या जाते. आता या संपूर्ण टेस्टमध्ये पास झाल्याच्या नंतर चौथा जो फेज आहे त्याच्यामध्ये वैद्यकीय तपासणीसाठी बोलवला जाईल आणि जे काही फेज 3 पास करणाऱ्या उमेदवारांना बोलवलं जाईल त्यांना वैद्यकीय तपासणी नियुक्तीपत्र देण्यात येईल. वैद्यकीय तपासणी हवाई दलाच्या वैद्यकीय मानकानुसार लागू असलेल्या धोरणानुसार केल्या जाईल आणि ती पास झाल्याच्या नंतर साहजिकच आपली निवड त्या ठिकाणी निश्चित केल्या जाते. आता या संपूर्ण याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं Agniveer Vayu Non-Combatant intake 02/2025ची संपूर्ण जाहिरातीची माहिती आपण पाहिली, पात्रता, पगार, अटी शर्ती आपण त्या पाहिल्या, ऑफलाईन अर्ज कसा करायचा हे आपण पाहिलं, परीक्षा, फिजिकल फिटनेस चाचणी फेज 1 ते 4 आपण पाहिलं, संपूर्ण निवड प्रक्रिया आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलेली आहे. जर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला शेअर करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला त्यासाठी धन्यवाद.